सुप्रभात बालमित्रांनो, उघडा तुमचं आवडीचं पुस्तक म्हणजेच गणिताचं पुस्तक. पान नंबर अकरा आणि या अकरा पान नंबरवर काय आहे? हाताचे पाच बोटं वर केलेले आहेत, म्हणजे हेच आपल्याला शिकायचं आहे. आणि आपल्या या पाठाचं नाव आहे पाचची ओळख व लेखन. आणि किती आहेत रे हे बाहुले? एक, दोन, तीन, चार आणि पाच. दिसायलेत का तुम्हाला? दिसले नाही? दिसले म्हणजे तुम्ही पुस्तक उघडलं नाही. अरे मग उघडा पुस्तक, पहा टेडी बेअर पाच आहेत. आणि आता बघा इथं हाताचे एकही बोट झाकलेलं नाहीये आणि पूर्ण उघडलेले बोट आहेत. आणि कोणचा हात आहे हा? हा आहे तुमचा उजवा हात आहे का नाही? आणि या उजव्या हाताच्या प्रत्येक बोटांवरती टोप्या घातलेल्या आहेत. मग किती टोप्या आहेत? एक, दोन, तीन, चार आणि पाच. म्हणजेच काय? चार आणि एक पाच. हे पाच लिहितात असे आणि अक्षरात लिहितात असं. प पलकांना पाच, हाताला बोटे पाच, यश करतो नाच. अरे ही तर कविताच झाली तयार. किती छान आहे पुस्तक. आता आणखीन काय काय दिलेले पहा बरं बाजूला. इथं हे बघा, हे श्रीकृष्णाचं सुदर्शन चक्र आणि ह्याच्यात इथं पाच दिलंय आणि अशी रेष इकडे गेली म्हणजे हे काय आहेत? एक, दोन, तीन, चार आणि पाच फुलं आहेत. आणि इकडे बघा हे पायाची बोटं पण दिलेले आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच. अरे बघा बरं, हे तुमच्या पायाला बघा बरं, हाताला तर पाच बोट आहेत, पायाला बघा. अरे खरंच की रे, पायाला सुद्धा पाचच बोट आहेत, हातालाही पाच बोट आहेत. दोन्ही हाताला पाच पाच बोटं आणि दोन्ही पायांना सुद्धा उजव्या पायाला पाच बोटं आणि डाव्या पायाला पाच बोटं. किती छान. आणि इथं म्हणलंय बघा रिकामं दिलंय म्हणजे काय अदृश्य आहे का रे वस्तू? नाही. तर इथं हे बोट चित्र दाखवलंय बोटाचं आणि काय म्हणलंय, वर पाच मणी काढ असं म्हणले. म्हणजे आता इथं तुम्हाला पाच मण्याचं चित्र काढायचंय, काढा बरं पटकन मग. आणि खाली काय सांगितलंय? स्ट्रॉबेरी दिसायलेत रे. इथं सांगितलेलं आहे पाच स्ट्रॉबेरी रंगव. मग आता तुम्हीच ठरवा स्ट्रॉबेरीचा कलर कोणता असतो?
लाल, एकदम बरोबर आहे. मग लाल रंगाचा खडू घ्या किंवा पेन्सिल खडू घ्या, स्केच पेन घ्या आणि एक, दोन, तीन, चार आणि पाचच स्ट्रॉबेरी रंगवा. समजलं? आता हे जर समजलं तर त्याच्या बाजूला काय आहे? पाच ॲपल रंगव. मग आता इथं खूप सारे ॲपल आहेत बरं का, पाचपेक्षा जास्त. तुम्हाला ह्याच्यातले फक्त पाचच रंगवायचे आहेत, कोणतेही. एक, दोन, तीन, चार आणि इकडला एक पाच रंगवा, किंवा एक, दोन, तीन, चार इकडला एक पाच, अशा पद्धतीनं पाच रंगवा. त्यानंतर इकडं काय दिले रे? पाच पेयर रंगव. आता इथं सुद्धा पाचपेक्षा जास्त पेयर आहेत, तुम्हाला पाचच मोजायचे. एक, एक म्हणलं की एक बोटवर करायचा, दोन म्हणलं की दोन बोटवर करायचे, तीन म्हणलं की तीन बोटवर करा, चार म्हणलं की चार बोट आणि पाच म्हणलं की पाच बोट झाले. पाच बोटवर आणि हे पाच फळं रंगवायचे. समजलं? फारच सोपं होतं रे हे. आणि आता इथं काय आहे तर पाच कशा पद्धतीनं काढायचेत ते तुम्हाला सांगितलंय बरं का. मग आता कसं, घ्या पेन्सिल हातामध्ये, इथं ह्या ठिपक्या ठिपक्याच्या रांगोळीच्या ह्याच्यात पहिल्यांदा इथं ठेवा, उचलू नका. आणि इथून पुन्हा असं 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 इथून इकडं जायचं, इकडून इकडं यायचं आणि इकडून असं ठिपक्या ठिपक्यानं ठिपक्या ठिपक्यानं रंगवत खाली यायचं. झाले पाच. तसंच ह्याला गिरवा, इथून असं पेन्सिलनं असं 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 करून असं गिरवायचं. अशा पद्धतीनं वर दिलेले जेवढे आहेत ते सगळे तुम्हाला गिरवायचेत. प्रत्येकी एक, दोन, तीन, चार, पाच आणि हे सहा जे पाच आहेत वर प्रत्येकी एकदा गिरवा इथून इथपर्यंत, दुसऱ्यांदा गिरवा, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा गिरवा आणि नंतर पुन्हा ह्या पाच सारखं पुन्हा तुम्ही इथं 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 पाच काढून दाखवा आणि गुरुजींची स्वाक्षरी घ्या. अरे मग बघत काय बसलात, उघडा ना पुस्तक, करा गृहपाठ पूर्ण करा. Thank you.